जय महाराष्ट्र मंडळी. काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी आंदोलन केलं होतं. यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय चांगलाच लावून धरला होता. त्यामुळे राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी सातत्याने पुढे येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी कर्जमाफीबाबत योग्य वेळी निर्णय घेण्यात येणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील शेतकरी कर्जमाफीबाबत महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. चला तर पाहूया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत काय वक्तव्य केलेलं आहे. कर्जमाफी ही नक्की कोणाला भेटणार आहे आणि कोणाला भेटणार नाही याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर आपण या विषयावर मुद्देसूद बोलूया. तर मुद्दा क्रमांक 1, शेतकरी कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती तयार करण्यात येत आहे. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती तयार होत आहे. ती समिती लवकरच पावसाळी अधिवेशनात तिची घोषणा करण्यात येणार आहे असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांसोबत कालच चर्चा झालेली आहे. आमची समिती तयार होत आहे. पावसाळी अधिवेशन हे 30 जून पासून 18 जुलैपर्यंत असणार आहे. त्यामुळे येत्या 3 तारखेला 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत बच्चू कडू यांच्यासोबत विधान भवनात बैठक ठेवलेली आहे. या बैठकीत 8 ते 10 मंत्री सोबत असतील तेव्हा हा निर्णय घेतला जाईल. आता पाहूया मुद्दा क्रमांक 2, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत काय वक्तव्य केलेलं आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे अमरावती जिल्ह्यातील कोंडण्यापूर येथील विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी गेले होते. तेथे त्यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात त्यांनी राज्य सरकारच्या योजनाबाबत माहिती सांगितली. यावरती ते म्हणाले, राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयावर सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय देखील घेतला जाईल. मात्र लेआउटवाल्यांना, फार्म हाऊसवाल्यांना आणि कर्ज काढून मर्सिडीज घेऊ फिरणाऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. तसेच लाडकी बहीण योजनेच्या बहिणींसाठी जो महिना 1500 रुपये सुरू केला होता तो पुढच्या काळात लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार आहोत. तसेच आम्ही शेतकऱ्यांना शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढील 5 वर्ष शेतात विजेचं बिल येणार नाही आणि खऱ्याखुऱ्या गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत. त्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहोत, पण कर्ज काढून मर्सिडीज घेऊन फिरणाऱ्यांना कर्जमाफी देणार नाही. धनदांडग्यांना कर्जमाफी नको, ज्यांना गरज आहे त्यांनाच कर्जमाफी मिळावी असं स्पष्ट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची कर्जमाफी घोषित केली जाऊ शकते, परंतु त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नियम आणि अटी लावल्या जाऊ शकतात. त्यामुळे निवडणुकीमध्ये दिलेल्या शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी हा शब्द सरकार फिरवून त्याच्यामध्ये नियम अटी घालत आहे का, किंवा सरकारने दिलेले वचन ते आता विसरत आहेत का, याबद्दल तुमचे मत काय हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.